लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
आराध्या वृषाल अवसरकर बाळा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आराध्या वृषाल अवसरकरचा पहिला वाढदिवस. संकल्प असावे नवे तुझे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुझे, अशा मनस्वी शब्दामध्ये आराध्याला दिल्या जाणाऱ्या शुभेच्छांनी वातावरण अधिकच आनंदी झाले. कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्र परिवाराकडून आराध्याला आधीच प्रेमळ आशीर्वाद मिळत आहेत. पहिल्या वाढदिवसाच्या तयारीला सुरुवात झाली असून सजावट, कार्यक्रम आणि छोट्याशा सेलिब्रेशनची उत्सुकता सर्वांमध्ये दिसून येत आहे. आराध्याचं आयुष्य आनंदाने, आरोग्याने आणि यशाने बहरावे, अशा शुभेच्छा व्यक्त होत आहेत.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.